व्हॉइस ऑफ मीडियाच्या शिर्डी येथील अधिवेशनाला सर्व पत्रकारांनी उपस्थित रहा, विजय चोरडिया यांचे आवाहन. सकारात्मक पत्रकारिता हा विचार रुजवण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेची निर्मिती झाली आहे. ही संघटना देशात 23 राज्यात कार्यरत असून गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड असणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने दिनांक 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी शिर्डी येथे महाअधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाअधिवेशनामध्ये पत्रकारांसाठी स्वतंत्र महामंडळ, शिक्षण, आरोग्य, घर असे महत्त्वाचे विषय होणार असून यासाठी राज्यासह देशभरातून ज्येष्ठ पत्रकार उपस्थित राहणार आहे. यामुळे राज्यासह भूम येथील पत्रकार देखील या संघटनेमध्ये सामील असून यांनी देखील उपस्थित राहण्याचे आवाहन व्हॉइस ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष विजय चोरडिया यांनी केले. दरम्यान व्हॉइस ऑफ मीडिया भूमच्या वतीने व्हॉइस ऑफ मीडिया विभागीय अध्यक्ष विजय चोरडिया व जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे यांचा सत्कार देखील करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन व रूपरेषा उपस्थित पत्रकारांनी मार्गदर्शन व्हॉइस ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष विजय चोरडिया, जिल्हाध्यक्ष ओंकारजी बनसोडे यांनी केले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे मराठवाडा सदस्य दत्ताभाऊ अहिरे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष वीर, जिल्हा कोषाध्यक्ष रवींद्र लोमटे, तालुकाध्यक्ष चंद्रमणी गायकवाड, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष जिंतूर भगवान चव्हाण, शंकर खामकर, तानाजी सुपेकर, औदुंबर जाधव, आबासाहेब मस्कर, सचिन बरगजे, श्याम पालके.